तुम्ही आज आंदोलन केलेलं होतं, निदर्शन आहे. काय काय तुमचं म्हणणं होतं?
हे पहा, संपूर्ण महाराष्ट्रात आज शिवसेनेच्या वतीनं तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने होत आहेत. प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे, ही मागणी मूळ मागणी शिवसेनेची आहे. कालचं जे पॅकेज जाहीर झालं पाहिजे झालेलं आहे हे फसवं आहे, कारण यातले दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, ते इन्फ्रास्ट्रक्चर कधी पूर्ण होईल? मागचं अजून दोन हजार वीस बावीसच इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालेलं नाही. पाच हजार कोटी रुपये विम्याचे मिळणार म्हटलं, विम्याचं सरकार कसं सांगू शकतं? ते विमा कंपन्या सांगतील. त्याच्यानंतर जीवित वित्त हानीसाठी दीड हजार कोटीच्या वर याच्यात घोषणा झाली. एनडीआरएफच्या निकषानुसार जेवढं नुकसान झालं त्याला सहा लाख सहा हजार एकशे बहात्तर कोटी काय झाली. आणि सगळ्यात महत्वाचं, रब्बीसाठी सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे, ती सहा हजार पाचशे. खरं तर सरकारचा वाटा याच्यात फक्त सहा हजार पाचशेचा दिसतो, बाकी तर सगळ्या गोष्टी ह्या एनडीआरएफच्या निकषानुसार आहे. आणि सहा हजार पाचशे कोटी रुपये अडुसष्ट लाख हेक्टर जमिनीला कसं देणार हा प्रश्न आहे. जर ही सहा हजार पाचशे कोटीची रक्कम जर मला असं वाटतं वाटायचं ठरवलं अडुसष्ट हेक अडुसष्ट लाख हेक्टरला, तर मला असं वाटतं अडुसष्ट लाख हेक्टर गेलं तर हजार बाराशे रुपये सुद्धा हेक्टरी येणार नाही. आणि आमची मागणी आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळावी. पंजाबमध्ये अशा पद्धतीनं मदत मिळालेली आहे, कर्नाटकमध्ये याच्यापेक्षा दुपटीनं मदत मिळालेली आहे. आणि म्हणून शेत शिवसेनेने आंदोलन तीव्र केलेलं आहे. आज हे जिल्हा जिल्ह्यात आंदोलन आहे. अकरा तारखेला माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली इथं भव्य असा विराट मोर्चा आहे. मला असं वाटतं येणारा पुढचा टप्पा जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली, शेतकऱ्याची दिवाळी चांगली नाही साजरी झाली, तर शिवसेनेला मंत्रालयावर धडक मारावं लागेल.
तुमचा मोर्चा पन्नास.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज.
हेक्टरी मदत आणि कर्जमुक्ती ही मूळ मागणी आहे आमची, आणि विम्याचे निकष शिथिल करा ही आमची मागणी आहे.
अ, एक महत्वाचा मुद्दा असा आहे की लातूरमध्ये अ, तीन समाजाच्या लोकांनी आत्महत्या केल्या होत्या आरक्षणाच्या मुद्द्यावर. मराठा समाजाचा या मराठा समाजाच्या व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केला, अ, परंतु त्याच्यात जी सुसाईड नोट मिळाली ती बनावट होती. अन्य दोन समाज म्हणजे बंजारा असेल किंवा कोळी असेल, ह्या ज्या सुसाईड नोट दिल्या होत्या त्या सगळ्या बनावट तपासामध्ये निघाल्या.
नाही, बनावट निघाले असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, कारण अशा पद्धतीनं अशा सोसायटीच्या माध्यमातून समाजाला सुद्धा समाजाची सुद्धा दिशाभूल केली जाते, प्रशासनाची दिशाभूल केली जाते आणि उगाच नाहक लोकांना त्रास दिला जातो. ठीक आहे, काही कारण असू शकतात आत्महत्येचे, नो डाऊट, परंतु अशा पद्धतीनं त्याचं खोटं कारण सांगणं हे सुद्धा मोठा गुन्हा आहे. पोलिसांनी रीतसर कारवाई करावी, बिलकुल कारवाई करावी, नुसते गुन्हे दाखल करू नये, कारवाई करावी.
गुन्हे दाखल केले.
येणार काळात असे प्रकार होणार नाही, याच्यामुळं दहशत पोलिसांची बसली पाहिजे.
सामनाचा एक पत्रकार आहे पण त्याच्यामध्ये.
कोणी असो, त्याच्यात नियम कायदे सगळ्यांना सारखेच आहे.
दादा, ते सुनावणी सुरू आहे. पक्ष.